काही दिवसापासून आपण Nandani गावातल्या मठात असलेल्या mahadevi म्हणजेच madhuri हत्तीनीबद्दल ऐकतोय. आता हे प्रकरण पूर्ण भारतभर झाले आणि आता भारतभर जर प्रकरण असेल तर पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांसाठी ही भावनेची गोष्ट आहे. तर नेमकं काय झालेलं, कसं झालेलं, आता हे सगळं बऱ्यापैकी सगळ्या लोकांना माहीत झालेलं आहे. तर पेटा नावाची जी संस्था काम करते ना प्राण्यांच्या हक्कासाठी, तर ही पेटा प्रत्येक ठिकाणी कुठं असते? म्हणजे मला असं म्हणायचं आहे, एका हत्तीनीचं सगळं तुमच्या नजरेत आलं की ती आजारी आहे, तिथं vantaraमध्ये चांगलं राहू शकते वगैरे. मग बाकीच्या ठिकाणी बाकीच्या ज्या काही घटना आतापर्यंत घडल्या त्यावेळी तुम्ही कुठं होता आणि यावर जे निकाल देणारं सर्वोच्च न्यायालय सुद्धा कुठं होतं आतापर्यंत? मी सहज आता ChatGPTवर टाकलं की भारतामध्ये अशा प्रकारच्या झालेल्या बेकायदेशीर जंगलतोडी असू दे किंवा प्राण्यांना त्रास होणाऱ्या गोष्टी कुठल्या आहेत, असं सहज ChatGPTला विचारल्यावर सुद्धा भरपूर गोष्टी आल्या समोर की ज्या आतापर्यंत निकाल लागलेले नाहीत. आता उदाहरणच सांगायचं झालं तर तुम्हाला मी वाचूनच सांगतो. तर हे बघा, मी सर्च केलेलं काय, भारतातल्या झालेल्या बेकायदेशीर जंगलतोडी प्रकरणांची माहिती द्या. मग बघा, हे आरे जंगल आता अलीकडचं आहे, म्हणजे 2022 मधलं. तुम्ही थांबवून वाचू सुद्धा शकताय. मोल्लेम जंगल गोवा असू दे, हे जोधपूरचं असू दे, हे अंदमान निकोबारचं असू दे, उत्तराखंडचं असू दे. मग ह्या सगळ्यात तुम्हाला काय दिसते, भरपूर प्राणी असेच मारले गेलेले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा अजूनपर्यंत याच्यावर काही निकालच दिलेले नाहीत म्हणा, ते असेच थांबलेले आहेत किंवा निकाल एकदा बाजूनं दिला, एकदा परत त्यांच्या बाजूनं दिलाय, अशा सगळ्या प्रकारचे निकाल आहेत हे. हे इथं पण बघा, हत्ती वगैरे मेलेले, हे सारंडा जंगल झारखंडचं प्रकरण बघा, 30 हत्ती मेलेले दाखवले. मग त्यावेळी ही सगळी कुठं होती, मला हे म्हणायचं आहे. mahadevi हत्तीन गेल्या 35 वर्ष झाले Nandani गावामध्ये राहते, तिला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आणि आता इथनं पुढं होणार आहे असं तुम्हाला वाटतंय म्हणून तुम्ही तिकडं नेऊन तिला ठेवलेलं आहे. आणि तिचं शारीरिक देखभाल तुम्ही तिकडं कराल सुद्धा, पण मानसिक स्थितीचं काय? त्रास होणारच आहे, कारण ती 35 वर्ष झालं माणसांबरोबर राहिलेली आहे, माणसाळलेली आहे, ती पण माणसांच्या बरोबर भावनिक अटॅच झालेली आहे. अहो, आमचं कुत्रं ते 4 दिवस कोण घरात नसले की व्यवस्थित जेवत नाही, मग तिला त्रास होणार नाही त्या गोष्टीचा? तिचा मानसिक छळ तर होणारच आहे, पण इकडं लाखो माणसांचा सुद्धा मानसिक छळ तुम्ही करा लागलाय. सर्वोच्च न्यायालय सुद्धा ना जिथं गरज आहे तिथं काय वेगळे चांगल्या सुनावणी करतच नाही. 300 शब्दात निबंध लिहा आणि सोडून द्या, असले तुमचे फालतू निर्णय असतात. हुंड्यापायी बळी घेणाऱ्यांची संख्या वाढा लागल्या हल्ली, पोरी आत्महत्या करा लागल्यात, पोरं जॉब नाही म्हणून आत्महत्या करा लागल्यात, रस्त्याची कामं तशीच पेंडिंग पडलेली आहेत, मोठे मोठे खड्डे पडून बोंबलत ऍक्सिडेंट होऊन किती तर रोज मरा लागल्यात. त्याच्या बाबतीत काय निर्णय नसणार. आणि एक कुठली तर गोष्ट तुमच्या फायद्यासाठी तुम्हाला हत्ती पाहिजे आहे म्हणून तुम्ही घेऊन जाताय आणि त्याच्याबद्दल तुम्ही असा निर्णय देताय, म्हणजे विचित्र आहे या गोष्टी सगळ्या. म्हणजे मला नेत्यांना पण विनंती आहे, जे काय आमचे मंत्री संत्री सगळे आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, प्रकरणं मोठी झाल्यानंतर सगळ्या म्हणजे व्याप्ती त्याची वाढल्यानंतर पुढं येऊन हिरो होण्यापेक्षा ना अशी प्रकरणं होण्याच्या आधीच त्याच्यावर काय असेल ते निर्णय घेत जावा. एवढं प्रकरण ताणवूनच देत जाऊ नका, हीच विनंती आहे. आणि mahadeviला परत आणलंच पाहिजे असं मला वाटते.